एकशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ पनवेल या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचा चेहरा, गोरगरिबांचा चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, असे आपला सर्वांना हवा हवासा वाटणारा एक नेता बाळाराम दत्तात्रय पाटील या निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यामुळे या निवडणुकीला सामोरं जात असताना जो माणूस आपल्यासाठी निस्वार्थी भावनेने सेवा करतो, प्रत्येकाचं दुःख ते आपलं दुःख समजतो, प्रत्येकाचं सुख ते आपलं सुख समजतो, अशा व्यक्तिमत्वाच्या पाठीशी उभं राहणं आपलं तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला आपण त्यांची चिन्ह आहे शिट्टी आणि क्रमांकसुद्धा सात आहे. त्यामुळं प्रत्येक मतदारांनी त्यांना साथ द्यायची आता आणि त्यांना अधिकाधिक मताने निवडून देऊन आपला आवाज, सर्वसामान्यांचा आवाज, गोरगरिबांचा, बेरोजगारांचा आवाज हा विधिमंडळात घुमला पाहिजे, हीच या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.